नमस्कार मंडळी, छत्रपती संभाजीनगर शहर मराठवाड्याची राजधानी आणि ऐतिहासिक शहर म्हणून ओळखले जाते. काही दिवसांपूर्वीच याच शहरात एक अशी थरारक घटना घडली ज्यामुळे या शहराची शांतता भंग पावली आणि शहर हादरून गेलं. बजाजनगर येथील एका उद्योजकाच्या घरात कोट्यावधी रुपयांचा दरोडा पडला आणि त्यानंतर संभाजीनगर पोलिसांनी जी धडक कारवाई केली त्यात या प्रकरणातील मुख्य आरोपीचा मध्यरात्री एन्काउंटर करण्यात आला. हा दरोडा नेमका कसा टाकण्यात आला, पोलीस तपास नेमका कसा करण्यात आला आणि मुख्य आरोपीचा एन्काउंटर नेमका कधी आणि नेमका कसा करण्यात आला, या धक्कादायक प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ही घटना घडली 15 मे रोजी पहाटेच्या 4 वाजल्याच्या सुमारास. छत्रपती संभाजीनगर मधील वाळूज MIDC मधील बजाजनगर येथील RL sector मधील प्लॉट नंबर 93 मध्ये उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरात दरोडेखोरांनी धुमाकूळ घातला. दरोडेखोर हे साधारण 6 ते 7 जणांच्या संख्येने होते. पहाटेच्या अंधाराचा फायदा घेत त्यांनी लड्डा यांच्या घराचे मुख्य प्रवेशद्वार तोडून आत प्रवेश केला. उद्योजक संतोष लड्डा आपल्या कुटुंबियासह 8 मे रोजी परदेशात गेले होते. घरामध्ये घुसल्यानंतर दरोडेखोरांनी घराची देखभाल करणाऱ्या संतोष लड्डा यांचा चालक संजय झळकेला धमकावले आणि त्याला जीवे मारण्याची धमकी देत त्याला बांधून टाकले. त्यांनी घरातील प्रत्येक कोपरा पिंजून काढला आणि कपाटात ठेवलेले तब्बल 5.5 किलो सोने आणि तब्बल 32 किलो चांदी असा सुमारे 5 ते 6 कोटी रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेनंतर संभाजीनगर पोलिसांनी तात्काळ कारवाईला सुरुवात केली. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासले आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींचा माग काढायला सुरुवात केली. तपासादरम्यान पोलिसांनी आतापर्यंत एकूण 7 आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. पण या तपासातील मुख्य सूत्रधार आणि कुख्यात गुन्हेगार असलेला amol khotkar हा मात्र फरारच होता. मुख्य आरोपी amol khotkar असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याचा माग पोलिसांनी काढायला सुरुवात केली. गेल्या 3 दिवसापासून पोलीस त्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असतानाच सोमवारी रात्री 11 वाजता अमोल एका हॉटेलवर येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. आरोपी तिथं आला, पण पोलीस असल्याची तिथं त्याला कुणकुण लागली आणि त्यानं पळ काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्याकडील असलेली गाडी त्यानं पोलिसांच्या अंगावर घातली. एका पोलीस कर्मचाऱ्याच्या पायावरून ती गाडी गेली. त्यात अमोलनं गोळी देखील चालवली. प्रत्युत्तर देताना API Ravikiran गच्चे याने देखील गोळी चालवली. त्यात amol khotkar गंभीर जखमी झाला. उपचारासाठी नेले असताना डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं, तर त्याच्यासोबत असलेल्या एकाला ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली. अशा प्रकारे बजाजनगर दरोड्याचा मुख्य सूत्रधार असलेला amol khotkar याचा एन्काउंटर करण्यात आला. खरं तर हा एन्काउंटर संभाजीनगर पोलिसांच्या धडक कारवाईचे एक उत्कृष्ट उदाहरण मानले जात आहे. या घटनेमुळे गुन्हेगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर विश्वास वाढला आहे. बजाजनगर दरोडा आणि त्यानंतरचा एन्काउंटर ही घटना छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरात पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेचे महत्त्व अधोरेखित करते. पोलीस यंत्रणा नेमकी किती सतर्क आणि कार्यक्षम आहे हे या घटनेतून सिद्ध होते. त्या संपूर्ण घटनेबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडी आणि विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.